मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती मंजू तिथे तात्यासाहेबांना भेटायला थांबते. तात्यासाहेब तिथे येतात आणि तात्यासाहेब गाडीतून उतरल्यावरती आता सगळे बाकीचे पोलीस कमिशनर वगैरे बाजूला उभा राहतात आणि जी मंजू आहे ती तिथे त्याला प्रश्न विचारत असते आणि म्हणत असते की नेमकं काय घडलं होतं ना त्या दिवशी मला सगळं सांगा. तर आता लगेच तात्यासाहेब सांगायला लागतात. तात्यासाहेब म्हणतात की माझी बायको घरी होती, माझी बायको पोरं आणि घरी होतात ना. आणि त्यानंतर तिथे घरी असताना जो सत्या आहे त्यांनी घर पेटवून दिलं. अहो मग घर पेटवून दिल्यावर माझी बायको आणि पोरांना नष्ट केलं आहे सत्यानी असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की हे सगळं खरं आहे कशावरून? तात्यासाहेब म्हणतात की माझ्यावर विश्वास ठेवा तू, माझ्यावर विश्वास ठेव तू फक्त असं म्हणतात. तर आता लगेच इकडं जो सत्या आहे तो बलबाला सांगत असतो की बलबा तुला सांगू का एक दिवस काय घडलं होतं? अरे एक दिवस असाच मी हे झालं होतं तुला सांगू का? आणि मी मला आता तात्यासाहेबांविषयी काहीच पुरावे सापडत नव्हते आणि जामीन द्यायला पण कुणी तयार नव्हतं आणि तुला साक्षीदारच कुणी नव्हतं सापडत, बघ काय करावं काहीच कळत नव्हतं. त्यानंतर मला एक फोन आला आणि मी घरी आलो होतो. मला एक फोन आला आणि त्या फोनवर एक लेडीज बोलत होती आणि ती लेडीज म्हणत होती की हे बघा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मी तात्यासाहेब मोहितेंची बायको आहे, तू सत्यजित सुर्वे ना? तर मी म्हटलं की हो. तर आता ती म्हणे की हे बघ मला तुला काहीतरी सांगायचं आहे, जो तात्यासाहेब माणूस आहे ना खूप नीच पातळीचा माणूस आहे, माझ्याकडे त्याच्याविरुद्ध पुरावे आहेत, तू काळजी करू नको, मी तुला ते पुरावे देते असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की बापरे. बलमा म्हणतो की असं झालं बघ पुढं काय घडलं. तर आता लगेच सत्या म्हणतो की अरे मी पुरावे घ्यायला जाणार. तिला म्हटलं की मला कुठं आहे पुरावे, ॲड्रेस सांगा फक्त. तर आता ती म्हणते की नको, मी ॲड्रेस नाही सांगू शकत, कारण की आता सगळे माझ्याकडे लक्ष देऊन ते आलेले आहे, आता लगेच ते माझ्यावरती सगळे जरा लक्ष ठेवून आहेत, त्यामुळं मी नाही सांगू शकत ग तुला आत्ता नाही, पण नंतर तुला नक्की कॉल करेल असं म्हणते आणि फोन कट करते. मग बलमा म्हणतो मग पुढं काय झालं रे असं तो सांगत असतो. तर आता सत्या मग ते सांगत असतो बलमाला. बलमा म्हणतो की हे बघ सत्या, हा तात्यासाहेब खूप डेंजर माणूस आहे, तू वाघमाऱ्याला भेटायला आलंय पण तिथे काही घडलं नाही ना म्हणजे बरं होईल असं म्हणते. तर आता ते म्हणतात की म्हणजे काही घडलं नाही म्हणजे मग काय करायचं, काही घडलं नाही तर? अरे काही घडलं तर ते खूप अवघड होईल असं म्हणतात. आणि आता ते म्हणतात की काय करायचं मग आता? तर आता ते म्हणतात काय करायचं म्हणजे आता मग सत्या म्हणतो की मी बघून येऊ का रे वाघमाऱ्यांकडं, पण वाघमाऱ्यांकडे गेलो असतो पण मला त्या तात्यासाहेबांचा चेहरासुद्धा बघूशी वाटत नाही रे, त्याचं तोंडसुद्धा बघूशी मला वाटत नाही, त्यामुळं नाही जाऊ वाटत तिथं मला असं म्हणतात. तर आता लगेच ते बोलते की नाही जाऊशी वाटत कसं काय रे?
तर आता लगेच म्हणतो की नाही, मला तोंड नाही बघायचं त्या तात्यासाहेबांचं. आणि इकडं जे तात्यासाहेब आहेत ते मंजूकडून बंदूक हिसकावून घेतात आणि स्वतःला गोळी घालण्याचा प्रयत्न करतात आणि मंजू त्यांना असं आवडते, पण ते काय ऐकत नाही. ते ओढले जाते आणि आता लगेच ते ओढल्या गेल्यामुळं ती बंदूक गोळी हवेतच जाते. तर आता लगेच मंजू म्हणते की तात्यासाहेब काय करताय? तेवढ्या तिथे आता सत्या इकडं म्हणतो वा काहीतरी बंदूक वाजले, चल लवकर बलमा. बलमा ते यायला निघतात आणि बलमा ते तिथे येतात आणि म्हणतो की काय करतोय तू हे? तर आता तात्यासाहेब म्हणतात की माझ्या बायकोला मारलं तेव्हा काय नाही का रे, मला आता शेवटचं एक इच्छा पूर्ण करायची आहे, मला तुझ्या बायकोला मारून जेलमध्ये जायचं आहे, कारण की तू माझ्या बायकोला संपवलं आहे ना. तर आता सत्या लगेच मध्ये उभा राहतो आणि म्हणतो की मारायचे तर मला मारा, माझ्या बायकोला नाही. तर आता लगेच मंजू म्हणते की तात्यासाहेब माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला न्याय मिळवून देईल, तुम्ही काळजी करू नका. आणि ते गाडीत बसवतात तात्यासाहेबांना, निघून जातात. तर इकडं मंजू पण सत्यावर खूप तापलेली असते, ती लगेच तिकडून गाडी बोलवते ड्रायव्हरला घेऊन आणि लगेच ती ड्रायव्हरसोबत तिकडं निघून जाते. आता इकडं सत्यान ते पण यायला निघतात घरी. तर इकडं सगळेजण सत्याची आणि त्या बलमाची वाट बघत असतात जेवणासाठी, पण ते दोघं पण येत नाही. तर आता कवी म्हणते कुठं गेले ना काय माहिती हे. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की आता कुठं गेलाय सत्या ना काय माहिती, मला तर आता काही सांगा ना असं झालंय असं म्हणतात. तेवढ्या सत्यान ते येतात. सत्या रागा रागा रूममध्ये जातो आणि बलमा तिथे उभा असतो आणि बलमाला ती म्हणते की बलमा जेवायला चल ना. बलमा म्हणतो आलो मी हात धुवून, तुम्ही जेवायला बसा असं म्हणतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.